लळींग टोलनाका परिसरात खाजगी ट्रॅव्हल्समधून दोन गावठी कट्टे आणि 10 जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या तिघांना अटक. चोपडा शिरपूर मार्गे पुण्याला जाणाऱ्या एका खाजगी ट्रॅव्हल्स बसमधून दोन गावठी कट्टे व 10 जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या तिघांना मोहाडी नगर पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईत 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक डिसेंबर 26 रोजी रात्री 10:30 वाजता मोहाडीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी लळिंग टोल नाक्यावर सापळा रचून माहिती मिळालेल्या खाजगी बसमधून प्रवास करणाऱ्या तिघांकडून दोन गावठी पिस्टल, 10 जिवंत काडतुसे व तीन मोबाईल जप्त केले. या कारवाईत कुणाल बाळू गाडे, महेश सीताराम देवकर आणि दीपक राजू मोहिते या तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. महेश देवकर आणि दीपक मोहिते यांच्यावर यापूर्वीही विविध पोलीस ठाण्यांमध्ये गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन करंडे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई केली. पुढील तपास मोहाडीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक 26/12/2024 रोजी रात्री 10:30 वाजता संगीत ट्रॅव्हल्स जी चोपड्यावरून धुळ्यामार्गे पुण्याला जाणारी लक्झरी होती, त्याच्यामध्ये काही इसम गावठी पिस्टल आणि राऊंडसह जात आहेत अशी गुप्त माहिती पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्रीकांत पाटील यांना मिळाली. ही माहिती मिळाल्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशनचे PSI Kale, PSI Karande, driver, DB पथक आणि त्यांचं स्टाफ यांनी लळिंग टोल नाका येथे संगीत ट्रॅव्हलची गाडी ही चेक केली. त्या गाडीमध्ये कुणाल बाळू गाडे, महेश सीताराम देवकर आणि दीपक राजू मोहिते. कुणाल बाळू गाडे हे साकोरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. महेश सीताराम देवकर व 19 वर्षे हे धोबी मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे आणि दीपक राजू मोहिते, आंबी खालसा, घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी आहेत. आणि त्यांच्याकडे त्यांची ज्यावेळेला झडती घेण्यात आली त्यावेळेला दोन पिस्टल, गावठी कट्टे, 10 जिवंत काडतूस आणि मोबाईल असा 1,40,000चा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे. आज त्यांची पोलीस कस्टडी घेऊन ते कुठल्या उद्देशाने ते वेपन घेऊन जाणार होते याविषयी आणि कुठून आणले याविषयी सविस्तर सखोल तपास करण्यात येत आहे. आणि महेश सीताराम देवकर याच्यावर नारायणगाव येथे यापूर्वी आर्म्स ॲक्ट रायटिंग आणि दीपक मोहिते याच्यावर रायटिंगचा गुन्हा दाखल आहे. सदरची कामगिरी ही पोलीस अधीक्षक श्री दिवरे सर, अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्री काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे.